पहिला काळ होता पै पाहुणा सोयरी येत होता, आता फॅन्स अँड फॉलोअर्स, इंटरनेटचा जमाना.
सज्ज आणि गाड्या सुटल्या. फायनलचा फेरा या मैदानातला सुटला आणि कोण होतो 1 नंबरचा मानकरी? लढत चालू आहे. सुंदर गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे. पर्याय हरले आहे आणि बब्या अतिशय सुंदर. बऱ्याच विश्रांतीनंतर पळला, मालकासाठी पळला आणि मालकाचं नाव अजरामर केलं. ज्या पद्धतीत जुन्या मैदानात गाडी पळत होती त्याच पद्धतीत गाडी आज पाहायला मिळाली. सगळ्यांच्या डोळ्याचं पारणं फिटलं. पैसे वसूल मैदान.
हा बघणारे प्रेक्षक खिशात हात घाला, आपापले मोबाईल आहेत का बघा. एक मोबाईल इथं सापडलंय, कोणाचा ओळख सांगा आणि मोबाईल घेऊन जावा.